राम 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 राम
राम राम राम राम राम. काय देवा, काय काम काढलं?
हा? अरे, गावात आपल्या यात्रा भरायची आहे.
असं?
हा.
गावात यात्रा भरायची आहे?
मग?
आणि मग आपले दोघंच?
दोघं नाही.
आणि हा, मग दादा साहेबांना बोलवून घ्या.
आता आहे ना. हा, बोला.
हा, ओ दादा साहेब.
वजन लगाव.
वजन लगाव.
बोल.
दादा साहेब.
राम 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 राम. कशाला बोलवलं?
हाड का मोडली?
हा? अरे बाबा, कधी भेटले नाही तुम्ही.
मग? अरे बाबा, गावची यात्रा आहे.
हा. आपल्या गावची यात्रा आहे?
हा.
मग यात्रेत काय करायचं आहे?
तुझ्या तरी काहीतरी आणावं लागेल ना.
अरे, ती यात्रा नंतर बघू. हा, मला एक प्रश्न पडला.
हा.
मी बऱ्याच दिवसांनी बाहेर होतो.
हा.
बरोबर?
बरोबर.
तुमची बायका आणि माझे पोरं कसे आहेत?
ए, काय बोलला?
तुमच्या बायका, माझे पोरं कसे आहेत?
चांगले आहेत ना, व्यवस्थित आहे.
उलटा आहे का उलटा?
कसं काय उलटा?
उलटा म्हणजे ते असा झाला.
बायको आणि माझे पोरं.
आम्ही डांगी.
हा.
हा?
आणि तू इकडे सुरगाणा तालुक्यातला पडलास, म्हणजे जरा तू चांगला बोलत आहेस बा, सीधा असा. तर मग कसा बुवा असा? तुझी पोरं आणि आमच्या बायका कसा बुवा असा?
आता तुमच्या बायका कोण आहेत? अंगणवाडी.
अंगणवाडी.
बरोबर?
हा.
माझे पोरं कुठे जातात?
बालवाडी.
जातात ना?
मग?
मग तुमच्या बायका आणि माझे पोरं त्या दिवशी कोण बघतं? तुमच्या बायाच बघता ना?
नाही, नाही, पण
मी काय चुकीचं बोललो का? तुमच्या बायका, माझे पोरं कसे आहेत असंच बोललो ना?
हो.
ही झाली आपली.
आमच्या बाया अंगणवाडी आहे.
हा.
आणि तुमचे पोरं बालवाडीत आहेत, बालवाड्या बंद झाल्या ना.
असं का? बर, बर, बर. कशासाठी बोलवलं?
आणि मग
कशासाठी बोलवलं?
कशासाठी म्हणजे आपले काहीतरी तमाशा ठरवायला लागेल.
तमाशा? अरे पण आपण तिघच का?
नाही, नाही.
गावचा अजून एक कोतवाल आहे.
मग?
कोतवालला पण बोलवून घ्या.
कंच्या.
हा.
कंचे.
ओ कंचे साहेब.
हा.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार दादा साहेब. कशाला बोलवलंय?
जसं माझं गुलाबी गाव आहे, तसं तुमच्या गावात तिघांना एकच ड्रेस आहेत का?
हा?
हा?
मग?
म्हणजे तिघांना एकच ड्रेस मिळतो?
हा, एकच गावचे आम्ही ना.
असं ना?
हा ना.
रेशनमध्ये भेटेल.
हा, रेशनमध्ये.
रेशनमध्ये भेटते. रेशनमध्ये पण सुविधा सुरू झाली.
सगळी सुविधा.
चांगली व्यवस्था चांगली आहे.
हा, फुकट चाललाय ना रेशन.
असं का?
त्याच्यामुळे शर्टही फुकट.
<laughs> बरोबर, बरोबर, बरोबर.
असं आहे.
आणि मित्रांनो, आपली झाली टिंगल, आपल्या गावची आहे यात्रा.
हो, हो.
यात्रेनिमित्त आपल्याला तमाशा आणायचा आहे.
हो.
हा? कुठला तमाशा आणायचा आहे?
चापावाडीचा.
अरे, चापावाडीचा तमाशा नाही.
हा.
सप्तसूर कला मंच, चापावाडी, सुरगाणा तालुका.
चापावाडी. तालुका.
हा?
नाव वांदा नाही का काय?
काय ऐकत?
छापावाडी, छापावाडी.
छापावाडी.
नाही नाही नाही, तसं नाही, त्याचे दात पडल्यामुळे तसं होतं.
बकरा आहे ना जरा.
ती आता हवा निघून जाते ना अशा.
अरे बाबांनो, आपण तिथे जमणार नाही.
हा.
याच्यासाठी लागेल पैसा.
पैसा, हा.
आपल्याला लागेल पैशावाला माणूस.
माणूस.
आपण जो अमेरिकेला गेलेला जो आहे, कोण आहे?
अमेरिकेला जायला कोणता साहेब?
पहिला लंडन मध्ये गेला, मग जर्मनीत गेला, आणि नंतर अमेरिकेत गेला.
हा. हा. गेला.
त्याला मी परवाच फोन केला, तो विमानाने येतोय.
हा, हा.
हा, अलबार गुरुजी अमेरिकेवरून विमानात येतोय.
असं का?
हा. अहो अलबार साहेब, ओ अलबार साहेब. अरे फोन कर ना, फोन कर ना.
हॅलो.
हॅलो, अरे अलबार साहेब कुठे गेले?
अलबार साहेब. साहेब.
बाईला बोलवून घ्या, अलबार साहेबची तयारी चालू आहे. हा.
विमान मात्र.
विमान कुठं?
विमान ना.
हा.
ते वाघ्याचा घर ना, ते वाघ्याच्या घरात अटकला विमान.
असं का?
अलबार साहेब.
बर बर बर, आपण काय करू, बाईला बोलवून घेऊ आधी.
तमाशाची मालकीण बोलवून घ्या.
तमाशाच्या बाईला बोलवून घ्या.
त्याचा आवाज करायचा माझा.
हा, बोर्ड वाच बरं, काय बोर्डावर लिहिलेलं?
बोर्ड लिहायला आहे काय ना?
मला तर वाचता येत नाही ना.
वाचता नाही येत का?
नाही ना, मी एकवी शिकेला हो ना.
किती?
एकवी.
एकवी? असं का? हा.
आणि मी साहेब ना झुत्रीपर्यंत.
झुत्री?
हा.
म्हणजे काय करंट धरायला होता काय?
मग मी झुत्रीपर्यंत तटून म्हणजे आमच्या बाजनी ना अवतालच लावला.
असा तुला लावला का बैलांना अवतार लावला?
बलांचा आव धरा.
असा? हा हा हा. अरे इथं जे काही तमाशा जो आहे सप्तसूर कला मंच, लोकनाट्य चापावाडी सह सुरगाणा तालुका, त्या तमाशाच्या मालकीनला बोलवतो.
हा. तमाशा. हा.
ओ बाई.
अ मालकीन, अ बाई, इकडे या ना. आणि नमस्ते.
नमस्कार.
हा, नमस्कार जी, नमस्ते. नमस्कार, ता उलटा होय.
अरे कशासाठी मला बोलावला?
हो.
ओ
ओ, राम राम राम.
ए! अरे कुठून बावळट आला तू? हा? बाईला राम राम घालतात का?
बाईला बाईला राम राम झालं ते.
कुणाला?
बाईला, बाईला राम राम
नाही.
नमस्ते करायचं भाऊ.
काय हा?
हा वेडा आहे तो, चापाळीचा वेडा आहे.
वेडा आला. का रे?
काय?
कसं काय?
बरं आहे.
कुणाचं?
तुमचं.
हा, आमचं बरं आहे.
तुम्ही जर सांगितलं कसं काय, तुम्ही सांगा बाई, तुमचं बरं आहे का? आहे ना?
अरे, मला कशासाठी तुम्ही बोलावलं इथं?
बाई, राम राम.
नमस्कार.
हे सगळे वेडे आहेत.
हे वेड्याचा बाजार कशाला आणला तुम्ही?
वेड्याचा बाजार नाही, ते तुला दिसायला वेडे आहेत. हे खूप शिकलेले आहेत.
हा.
शिकलेले?
हो.
15वी, 16वी.
LL बिलबिलीत झालाय तो.
हा?
LL बिलबिलीत.
हा.
असं?
हा.
आणि हा?
आणि मी ना एक एक पिढी पिढी.
<laughs> त्याचे बाई दात नसल्यामुळे तुला विषय येतो.
काय?
तुझं शिक्षण सांग रे.
मी ना 1 एप्रिल शिकलोय.
हा. 1 एप्रिल?
हा.
बाई, हे सगळे वेडे आहेत. मी त्या गावचा शहाणा माणूस आहे.
बाई, तुझं शिक्षण किती झाला?
अरे, माझ्या शिक्षणाची तुला काय गरज आहे?
आता आमचा शिक्षण विचारलं ना, आता तुझा नको विचाराय.
अरे.
हा.
हो, याला नीट समजावा.
बाई.
काय?
आम्हाला तुमचा तमाशा पाहिजे आहे.
आमचा तमाशा पाहिजे?
हो.
म्हणजे तुम्ही तमाशासाठी आलात का?
तमाशासाठी आला. तुमची सुपारी किती?
अहो, तुम्हाला झेपणार का आमची सुपारी?
का? बाई, तुमची सुपारी लय मोठी आहे.
ए, काय बोललास?
बरोबर आहे.
सुपारी.
म्हणजे किती? मग सुपारी तुमची किती आहे बुवा?
सांगते.
बाई, तुम्हाला झेपलं पाहिजे, आम्हाला रेटलं पाहिजे असं बोला.
म्हणजे अशाने व्यवहार करायचं का?
हो.
काय करणार, एकदम मी व्यवहाराने बोलते.
हा.
आमची एका रात्रीत 1 लाख रुपये घेते आम्ही.
बाबा, बाबा, बाबा. बाई, 1 लाख रुपये घेता?
हा.
असं काय करता तुम्ही?
तमाशा.
तमाशा करता?
होय.
काय काय आहे तुमच्या तमाशात?
अहो, जे तमाशात असणार तेच असणार ना.
हो का?
हो.
काय काय आहे?
गायन आहे, वगनाट्य आहे.
मित्रा, इकडे ये. बाई 1 लाख रुपये म्हणते.
हा, मग
तिला 1 लाख रुपये द्यायचे. बाई.
काय?
आम्ही 1 लाख रुपये देऊन टाकू.
मग सुपारी पक्की का?
सुपारी पक्की समजा.
पण सुपारी पक्की, पण रात्रीची हा, दिवसाची नाही.
काय? काय बोलला?
रात्रीची सुपारी, असा रात्रीचे खेळ मांडायचा, दिवसाची नाही असा.
अरे, आम्ही रात्रीचा तमाशा करते.
बाई.
काय?
तुम्हाला मुली किती आहेत?
आता तुम कोशावर आला तो.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. तुमच्या मुली किती आहेत?
असं?
हा.
अरे, माझ्या मुली 10 आहेत.
10 आहेत?
होय.
बाई, तुमचं लग्न झालंय का?
नाही.
लग्न नाही झालं?
नाही, नाही.
आणि मग 10 मुली कशा काय?
बाई, मग 10 मुली कशा झाल्या?
अहो पाहुणा.
हा.
तुम्हाला मी समजावून सांगते.
हा.
जेव्हा आमचा साखरपुडा झाला ना, तेव्हा आमचा वडील लय गरीब होते.
हा. हो.
म्हणून माझं लग्न नाही झालं.
नाही झालं का?
9-10 वर्ष झाले.
हा.
मला मुली होऊन गेल्या.
होऊन गेल्या.
आणि नंतर मग आमचं लग्न झालं.
वा, वा, वा.
उलटा पालटा छे इथं.
ए, काय उलटा पालटा?
बाई, आम्ही 1 लाख रुपये देऊ.
हा.
पण जिथे वाटेल तिथे करू.
बरोबर आहे ना?
हा.
जरा तोंड सांभाळून बोला, कसं बोलला तुम्ही?
जमलं तर गोठ्यात करू, नाही तर घरात करू.
ए,
तमाशा.
बाई.
हा.
तमाशा कधी घरात करतात का?
बाई.
काय?
तुम्हाला 1 लाख रुपये द्यायचे.
हा.
पाण्या पावसाचे दिवस.
अरे.
जर उद्या पाऊस आला, हे लोक उठून गेले, तर 1 लाख रुपये दिल्यामुळे तुम्हाला गोठ्यात पण आम्ही करू.
हा, हा, काय?
तुमचा तमाशा.
हा, काय?
बरोबर ना?
हा.
घरात तर घरात, गोठ्यात तर गोठ्यात.
ओ, चान्स मारू नका.
चान्स नाही मारत बाई.
काय?
नाही मारत चान्स.
मग चान्स मारायचा, पण मग रस्त्यावर मारायचा ना.
ए, कुठं मारतो चान्स? अक्कल नाही.
मग रस्त्यावर तुमच्या बरोबर बोलला तर कोणीतरी काहीतरी बोलेल का? नाही बोलणार ना.
बाई, तुम्ही कलाकार आहेत का?
होय.
तुम्ही जसे कलाकार आहेत, हा पण आमचा कलाकार आहे.
मी पण कलाकार आहे.
त्याला पण भरमसाठ कला जमते.
याला?
हा, खतरनाक.
खतरनाक.
एकच नंबर.
काही हरकत नाही. अगोदर मला तुमची कला दाखवा.
पटीचा गायक, पटीचा गायक.
हा, एकदम एक पटीचा गायक.
हा, कर सुरू.
हा.
आहे ना?
हा, मग.
तर दाखवा मग तुमची कला, मला पाहू द्या.
कला?
हा.
तर कला तर आता मऊ पाडायलाच आहे कला.
ए, काय मऊ पाडायला कला आहे? तुम्हाला काय येतं ते कला म्हणतात.
मला?
हा.
हा. केशवाला. केशवाला, सूर लाव रा.
आहे, सगळं सूर आहे.
ओए, शांताबाई.
काय?
शांताबाई, शांताबाई.
चालू द्या.
शांताबाई, शांताबाई. टमाटा कापून, बटाटा कापून, भगुन्यात टाकून, कालवा, हलवा, कालवा, शांताबाई.
ए, ऐक ना. कुठली शांताबाई?
हातुर्णीची.
हे पाय, एखादं हवी तर मार खाशी हो, हे दंगालच नेतील तिकडं.
टमाटा कापून, बटाटा कापून, शांताबाई.
हा, कर सुरू.
शांताबाई, ए, शांताबाई.
आ, खिशात बाटली.
काय, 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 काय? मार खायचा धंदा करशील नको बरं का?
काय, दारूची बाटली खिशात टाकली आणि भीतीवर मुतली. शांताबाई.
काय बोलला?
हा?
काय बोलला?
भीतीवर मुतली. दारूची बाटली, दारूची बाटली खिशात टाकली आणि भीतीला मुतली. शांताबाई.
100% मार खाशील बरं का तू.
काय येते का?
ए, इकडे ये.
काय?
अरे, असं काय गाणं असतं काय?
बाई, त्याला काहीच येत नाही.
एक नंबर कलाकार. हा.
मी कलाकार ओरिजिनल, मी पट्टीचा कलाकार आहे.
हा.
हा, या रे इकडे. इकडे. चला इकडे.
हा, पट्टीचा.
शांत बसा तिकडे.
इकडे रे.
काय म्हणतो काय नाही, एक शब्द आम्हाला कळत नाही.
बाई.
काय?
तुम्हाला आमची कला दाखवतो.
तर दाखवा.
अरे, इकडे चल. आहाय. बोरी पिकली भारान वाकली, या रे या तुम्ही सारे या. बोरी पिकली भारान वाकली, या रे या तुम्ही सारे या. मी टाकून बघतोय खडा, मी टाकून बघतोय खडा, माझं जमलं तर तुम्ही पण.
हा काय भाऊ काय म्हणला?
हा?
काय बोललो चुकीचं?
काय चुकीचं नाही.
काय?
बोरबाई पिकली जाणे बकरा होना धांदत गेला.
बोरी पिकली भारान वाकली, या रे या तुम्ही सारेच या. मी टाकून बघतोय खडा आणि माझं जमलं तर तुम्ही चढा. जर बोर पिकलेली असेल, आणि जर बोर पडत असतील तर मी यांना बोललो की तुम्ही चढा आणि हिलवून द्या.
होय. हो.
असा विषय होता तो.
तुम्हाला आमचा तमाशा घ्यायचा, थट्टा मस्करी करायचं आहे?
बाई, तुमचा तमाशा, तुमच्या पहिल्या मुलीला बोलवा बरं.
पहिल्या मुलीला?
हा, बोलवा तुमच्या मुलीला.
काय हरकत नाही, मी बोलावून घेते.
हा, काय नाव आहे तुमच्या मुलीला, बोलवा.
बाय तानू. अरे तानू. अगं, आपल्या तमाशा घेऊन जायचं आहे.
ए, हा. थांबा, थांबा, थांबा. हिला ना चाल. ए, तानू आली.
ए.
तानू, तानू.
काय का? हा, हे आले आहे.
हा, नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते बाई, नमस्ते. तुझं नाव काय? तानू. ए, तानू.
काय रे?
ये तानू तुनी.
अरे, ती माझी तानू.
ये तुनी तानू.
हा.
ये तानू तुनी.
अरे, मग कोणाची?
ये तानू तुनी.
हा बाबा.
ए, हा काय सांगा?
काय?
इकडे ये. बाई, तानू तुनी.
अरे, माझी तानू.
येला इकडे. येला तू तानू. आणि हिला मग तानू.
काय म्हणतो काय का? हा? कोणत्या?
ओय, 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 ओय. ए! गावच्या प्रमुखासमोर असं बोलायचं नाही.
अरे, मग मानली नाही, माझी तानू आहे ना, हिचं नाव तानू आहे.
आहे तानू, तिला काय येतं?
अरे, नाच गाणं येतं, गायन येतं, सर्व येतं.
अरे तानू.
हा,
काय बोला?
तुला काय येतं?
मला सगळं येते ना.
सगळं येतं? हा. हा का?
गाणं ऐकायचं का ना तुम्हाला?
हा, गाणं ऐकायचंय ना.
हा. काय हरकत, मग बसून घ्या.
हा, मी बसतो आता.
ए, बसा रे खाली.
खाली बसा. शांत बसा. हा, एकदम. हा.
हा, सुरू करा.
भावना, गाणं हिंदी पाहिजे काय मराठी?
तुम्हाला कुठली कला येत असेल ती करा सादर. हो.
तुम्हाला चालेल का?
पटलं तर 1 लाख रुपये देऊ, नाही तर पटलं तर पैसे देणार नाही.